प्रवक्ता असेल, स्टार प्रचारक असेल, प्रदेशाध्यक्ष असेल, आयोग असेल, सगळी पदं जर एकाच व्यक्तीला मिळत असतील तर मग काम करणाऱ्या व्यक्तीचं काय? त्यामुळे त्या बऱ्यापैकी फ्रस्ट्रेट आहेत.
रुपाली ठोंबरे या अस्वस्थ आहेत, कारण एकाच पक्षात एकाच व्यक्तीला सगळी पदं मिळत असतील, प्रवक्ता असेल, स्टार प्रचारक असेल, प्रदेशाध्यक्ष पद असेल, आयोग असेल, मग काम करणाऱ्यांचं काय? त्यामुळे रुपाली ठोंबरे प्रचंड अस्वस्थ आहेत, असं सुषमा अंधारे यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं होतं. तसंच अप्रत्यक्षपणे त्यांनी रुपाली चाकणकर यांच्यावरही निशाणा साधला. तसंच ट्विट करून एक प्रकारे ऑफरच दिली होती. निष्कलंक चारित्र्य, उत्तम जनसंपर्क, निडरता, रोखठोक, नेत्यांच्या मागे पुढे करून नाही तर लोकांमध्ये मिसळून काम करणारी लढाऊ कार्यकर्ता, तरीही अजून किती दिवस उपेक्षित राहणार? रुपालीताई अजून किती मुस्कटदाबी सहन करणार? निर्णय घेण्याची हीच ती योग्य वेळ, असंही सुषमा अंधारे यांनी म्हटलं होतं. आता सुषमा अंधारेंच्या ऑफरवर रुपाली ठोंबरे यांनी स्पष्टीकरण देत मी सध्या तरी राष्ट्रवादीतच राहणार असल्याचं म्हटलंय.
सुषमा अंधारे ताई या माझ्या सहकारी मैत्रिणी आहेत आणि त्यांनी जे ट्विट केले किंवा त्यांनी जी काय मला शिवसेनेत येण्यासाठी ऑफर दिलेली आहे, मी त्याच्यासाठी त्यांची आभारी आहे. परंतु मी माननीय अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे. नक्कीच अजितदादांच्या नेतृत्वामध्ये येणाऱ्या काळामध्ये सिद्ध होईल ते की काय मुस्कटदाबी माझी होतीये नाही होते, आणि जर ती असेल तर मी स्वतः येऊन तुमच्या मीडियासमोर सांगू शकेल.
दरम्यान रुपाली चाकणकर यांनी महिला प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुढच्या महिला प्रदेशाध्यक्ष कोण असणार याची उत्सुकता सर्वांनाच लागली होती. त्यातच मनसेमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेल्या रुपाली पाटील ठोंबरे यांना संधी मिळेल अशी ही चर्चा होती. मात्र राष्ट्रवादीकडून अद्याप त्यांना कुठलीही संधी देण्यात आली नाही. विशेष म्हणजे संधी मिळाली तर चांगलं काम करून दाखवेन असं त्यांनी म्हटलं होतं. तर यापूर्वी विधानसभेसाठी पोटनिवडणुकीसाठीही इच्छा व्यक्त केली होती. Bureau report, Maharashtra news twenty four.